दूध उत्पादक शेतकरी बांधवांना वरदान लाभलेली इंडियन ॲग्रोची high speed chaff cutter kadbakutti machine Indian agro industries कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध आहे. शेतकरी बंधूंनो, कमी वेळेत कमी जागेत फास्ट काम तुम्ही या मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकता. पाठीमागे कन्व्हेअर बेल्ट असल्यामुळे मटेरियल ढकलायची गरज नाही, ॲटोमॅटिक चारा समोर ओढला जातोय. अ, तसेच अ, तीन एच पी सिंगल फेज शंभर टक्के कॉपर वाइंडिंगची मोटर आपण याला जोडलेली आहे, त्याच्यामुळे एकदम हाय स्पीडमध्ये काम होतं आहे. तसेच चारा लहान मोठा करण्यासाठी याला दोन गिअर आहेत, अर्धा इंच एक इंच असं दोन गिअर तुम्ही याला वापरून पाहिजे त्या साईजमध्ये चारा या ठिकाणी कुटी कटिंग करू शकता. तीन एच पीचा आहे, अठ्ठावीसशे आर पी एम आणि conveyor belt plus gear model आहे. अ, असे चार कटिंग ब्लेड आहे, ज्याला दोन्ही बाजूनं धार आहे, हाय कार्बन स्टीलचे कटिंग ब्लेड आहेत. चारा लांब आणि जवळ पाडण्यासाठी समोरची प्लेट ॲडजस्ट करू शकता. खाली टायर दिल्यामुळे एका जागेवरून दुसऱ्या जागी घेऊन जाता येते. एक तासात एक टन ते सव्वा टन कटिंग कॅपॅसिटी आहे. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. सर्व प्रकारचा ओला आणि सुका चारा कट होतो. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रोला प्रत्यक्ष भेट द्या. ऑनलाईन बुकिंग करायची असेल तर या नंबरवर संपर्क साधा. पाहिजे तो चारा सोबत घेऊन या. या ठिकाणी लाईव्ह कुटी करून पहा, कारण या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह डेमो देखील दिला दिला जातो. तर शेतकरी बंधूंनो, जुन्या व पारंपरिक कुटी मशीनला रामराम करून या नवीन आणि आधुनिक कुटी मशीनला तुम्ही फास्ट काम या ठिकाणी करू शकता. तर अ, पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही या ठिकाणी कुटी करता येते. कन्व्हेअर बेल्टमुळे मटेरियल ढकलायची गरज नाही. सर्व ॲडव्हान्स फीचर्स असलेली एकमेव कडबा कुटी मशीन, डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल विक्री केंद्र इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध आहे. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा. धन्यवाद.